हाय, हॅलो, नमस्कार. मी तेजस्विनी, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बरेचदा काय होतं की तुम्ही व्हिडिओज तर पाहता पण सबस्क्राईब करायला विसरता, तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जसं तुम्ही व्हिडिओला सुद्धा छान प्रतिसाद देता त्याचप्रमाणे तुम्ही चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आज सकाळी रविवारचा दिवस होता आणि रविवारचा दिवस म्हटलं की सगळी कामे ही उशिरा चालू होतात आणि प्रत्येकाचं असंच असेल, ज्या दिवशी रविवारची मुलांना सुट्टी असते त्या दिवशी आपली सगळी कामं ही निवांत असतात. तर आज संडे होता तर माझीसुद्धा सगळी कामं ही निवांत चालू होती. तर सकाळचा सगळा स्वयंपाक मी आवरून घेतला. त्यानंतर मग ओटा वगैरे क्लीन करायचा होता तर त्यासाठी भांडी वगैरे घासून घेतली. आणि रोजच्या कामामध्ये मी रोजच्या रोज म्हणजे डेली मी ओटा जो आहे तो क्लिनिंग करून घेत असते, कारण की कसं आपण स्वयंपाक वगैरे करतो तर त्याच्यामुळे ओटासुद्धा थोडासा खराब होतो, तर त्यासाठी त्याची क्लिनिंग करून घेणं हे सुद्धा तितकंच गरजेचं आहे. तर आज मी बनवली होती कढी. रविवार होता आणि कसं आता श्रावण चालू आहे तर त्याच्यामुळे आता दोन तीन महिने काही नॉनव्हेज आम्ही करत नाही, तर त्याच्यामुळे मग असं खूप म्हणजे प्रश्न पडतो की भाजी काय करायची. तसं जर इतर वेळेस मग आपण अंडी वगैरे आणून त्याचं कालवण करू शकतो किंवा इतर ज्या नॉनव्हेजमध्ये असतं तर ते आपण करू शकतो. पण आता श्रावण आहे, त्याच्यानंतर न गणपती आहेत, परत नवरात्रसुद्धा आहे, तर त्याच्यामुळे मग आम्ही नॉनव्हेज काही दोन तीन महिने खात नाही. आणि मग त्याच्यामुळं काय होतं की भाज्यांचा सुद्धा प्रॉब्लेम येतो की रोज काय भाजी करायची, आणि संडे असला तर सगळ्यांकडे जास्त करून नॉनव्हेजच असतं, पण आता श्रावणामुळे ते जमत नाही. तर मग आता इथे म्हटलं काय करायचं आज, तर मग दही होतं शिल्लक, तर मग म्हटलं कढी करूयात. बरेच दिवस झालं कढीसुद्धा मी केलेली नव्हती. तर कढीची रेसिपी मी ऑलरेडी चॅनेलवरती अपलोड केलेली आहे, जर तुम्ही पाहिली नसेल तर नक्कीच जाऊन एकदा चेक करा. तर आता भांडी वगैरे क्लीन करून घेतली, त्यानंतर ओटा घासून वगैरे घेतला स्वच्छ.
आणि आधी ओल्या फडक्याने पुसून घेतलं आणि त्यानंतर मग हे कोरडं जे नॅपकिन आहे तर त्याने मग ते व्यवस्थित मी पुसून घेतलं, जेणेकरून मग काही डाग वगैरे किंवा पाणी वगैरे राहिलं असेल तर ते व्यवस्थित असं क्लीन होईल. आणि ओटा क्लीन करण्यासोबतच मी ज्या बॅक साईडच्या स्टाईल वगैरे असतात तर त्यासुद्धा मी आधी घासून वगैरे व्यवस्थित घेते. म्हणजे एक दोन ते तीन मिनटं लागतात, पण डेली असं व्यवस्थित क्लीन करून घेतलं तर मग जास्त लोड येत नाही. आणि मग सगळ्यात शेवटी जे सिंक असतं आपलं तर ते सुद्धा मी व्यवस्थित घासून वगैरे घेतलं. आधी किचन पूर्ण क्लीन करून घेतला, जेवढा काही स्वयंपाक होता तर तो सगळा सुद्धा मी काढून वगैरे व्यवस्थित ठेवलेला होता. तर आधी आता किचन बघा कसा व्यवस्थित असा चकाचक झालेला आहे. तर मग त्यानंतर मी घरं झाडायला सुरुवात केली. आणि नेहमी बेडरूम नंतर न किचन आणि हॉल तर अशा पद्धतीनेच आपण आपली घरं झाडावीत असं म्हणतात. म्हणजे मी सुद्धा बरेचदा ऐकलेलं आहे की असं हॉलमधून कधीही झाडत असं बाहेर आतमध्ये आणायचं नाही, नेहमी बेडरूम, किचन आणि मग हॉल असं झाडत यायचं. तर झाडून वगैरे घेतलं, पुसून वगैरे घेतलं. त्यानंतर मग इथे बेडरूममध्ये आले. तर इथे जीविकाचे पप्पा ट्रेकिंगला गेलेले होते, तर मग ती बॅग होती, तर मग ती मी आता रिकामी करून घेत होते. आणि लहान मुलांबरोबरच बरा मोठ्या माणसांचा सुद्धा तेवढाच पसारा होतो घरामध्ये. म्हणजे आता बरेच दिवस झालं ते गेलेले, पण त्यांनी काही अजून ही बॅग रिकामी करून ठेवलेली नव्हती. शेवटी तीच मला रिकामी करून ठेवावी ला ठेवावी लागली. आणि मग यामध्ये जेवढं काही त्यांनी नेलेलं होतं ट्रेकिंगला तर ते सगळं मी काढून ठेवलं. आणि मग म्हटलं ही जी बॅग आहे तर ती व्यवस्थित कपाटात ठेवून द्यावी, जेणेकरून मग कसं जास्त पसारा वगैरे होणार नाही आणि सगळ्या वस्तू जागच्या जागी ठेवल्या की नेक्स्ट टाईम जेव्हा कधी गरज पडेल तर त्यावेळेस मग आपल्याला ती वापरता येते. तर इथे त्यांनी छोटासा जो गॅस किंवा स्टोव म्हणतो आपण तर तो आणलेला होता, म्हणजे तिकडे नेण्यासाठी त्यांना मॅगी वगैरे काही करून वगैरे खायचे असेल तर. आणि छोटेसे पातेली वगैरे सुद्धा होती. तर हा बघा हा छोटासा गॅस होता आणि मला खूप छान वाटला, म्हणजे अगदी छोटासा आणि आपण कुठेही कॅरी करू शकतो, तर अशा पद्धतीचा होता हा. तर मग हे सगळं व्यवस्थित मी असं काढून ठेवलं आणि सगळं व्यवस्थित ठेवून दिलं, जेणेकरून मग कधी नेक्स्ट टाईम आपल्याला ते लागेल तर त्यावेळेस मग आपल्याला नवीन घ्यायची गरज पडणार नाही. तर हे ऑलरेडी व्यवस्थित असं पॅकिंग करून आलेलं होतं, तर त्यामुळे मग जे ज्याच्यात होतं पॅकिंग केलेलं तर ते सगळं व्यवस्थित मी ठेवलं आणि त्यानंतर मग सगळं एकत्र करून व्यवस्थित ठेवून दिलं, जेणेकरून मग नेक्स्ट टाईमसुद्धा त्याचा आपल्याला वापर करता येईल. तर ते सगळं व्यवस्थित ठेवून दिलं. त्यानंतर न कपडे होती, पावसामुळे बाहेर काही काल कपडे जास्त वाळलेली नव्हती, तर तीसुद्धा मी व्यवस्थित ठेवून दिली. आणि ही साडी जी आहे तर ती मला आता फॉल पिकोला द्यायची आहे, म्हणजे बड्डेला गिफ्ट आलेली होती, पण बरेच दिवस झालं देईल देईल म्हणते, पण काय जायला टाईमच नाही भेटत. तर मग ती आठवणीने वरती काढून ठेवली, जेणेकरून मग आता म्हटलं कामे वगैरे आवरली की मग देऊन यावं फॉल पिकोला. इथे जवळच राहतात तर त्यांच्याकडेच देते मी. तर आधी सगळे कपडे वगैरे व्यवस्थित कपाटामध्ये ज्याच्या त्याच्या ठेवून देते, जेणेकरून मग वरती जास्त अशी कपडे वगैरे राहत नाही आणि घरसुद्धा दिसताना व्यवस्थित सुटसुटीत असं दिसतं.
भलेही आपण कितीही क्लिनिंग केली तरी ते होतच खराब. तर आता इथे हा जो बोर्ड होता स्विच बोर्ड, तर तो बराचसा खराब झालेला होता. म्हणजे घरात लहान मुलं असली की त्यांच्याकडून सुद्धा तेलकटाचे डाग लागतात. तर इथे मी आपलं जे आपण चेहरा क्लीन करण्यासाठी ज्या वाईप्स यूज करतो त्याचाच मी इथं वापर करणार आहे. तर आता यातले एक वाईप्स मी काढून घेतलेला आहे आणि मग याने आपला जो स्विच बोर्ड आहे तो व्यवस्थित बघा आता तुम्ही कसा मी क्लिनिंग करून घेते. तर इथे मी एकच घेतलेला आहे आणि हे जेव्हा आपण क्लीन करतो ना तर तेव्हा लाईटचं जे मेन स्विचचं बटन असतं तर ते बंद करायचं आणि त्यानंतरच मग क्लिनिंग करायला घ्यायची. आणि अगदी हलक्या हाताने जरी तुम्ही फिरवलत ना तर तरीसुद्धा बघा ते पटकन क्लीन होतं. आणि लहान मुलं असले की त्यांच्याकडून सुद्धा तेलकटाचे वगैरे डाग लागतात, तर त्याच्यामुळे हे व्यवस्थित असं क्लीन होतं याने पटकन. आणि बरेचदा आपल्याकडून सुद्धा असे तेलकटाचे डाग वगैरे लागतात बटन चालू बंद करताना. तर त्याच्यासाठी आता मी ते हे तुम्हाला दाखवते बघा किती पटकन अगदी एका मिनिटातच हे व्यवस्थित असं क्लिनिंग होतं. दुसऱ्या काही लिक्विड वगैरे यूज करत बसण्यापेक्षा हे अगदी सोपी ट्रिक आहे. आणि तुम्हाला कशी वाटली ही ट्रिक तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. इथे बघा आता मी सगळं व्यवस्थित असं क्लीन करून घेतलेलं आहे. जिथे जिथे डाग असतील तर तिथं व्यवस्थित असं हलक्या हाताने पुसून घ्यायचं, जास्त मेहनत नाही लागत यासाठी. आणि नंतर एक कोरडा नॅपकिन घ्यायचा आणि त्याने व्यवस्थित पुसून काढायचं. तर आता तुम्ही बघू शकता आधीचा स्विच बोर्ड कसा होता आणि आताचा कसा आहे. तर हा जो दुसरा स्विच बोर्ड आहे तर हा हॉलमधला आहे आणि याच्यावरती पण तुम्ही बघू शकता भरपूर असे डाग लागलेले होते स्विचवरती. तर त्यासाठी मी दुसरं वाईप्स यूज केलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता हा सुद्धा किती छान असा क्लीन झालेला आहे. आधी कसा दिसत होता आणि आता कसा झालेला आहे. तर अगदी सोपी ट्रिक आहे, जास्त काही तुम्हाला लिक्विड वगैरे यूज करायची गरज नाही. आणि सगळ्यांकडं लेडीजकडे घरामध्ये हे वाईप्स अवेलेबल असतात, तर सो आपण हे पटकन अशा झटपट क्लीन करू शकतो. अगदी कमी वेळात होतो, फक्त एक ते दोन मिनिट लागतात तुम्हाला याच्यासाठी. आणि यासाठी तुम्हाला जास्त फार अशी अशी मेहनत घ्यायची सुद्धा गरज पडत नाही. तर ही जी ट्रिक आहे तर तुम्ही नक्की यूज करून बघा आणि तुम्हाला कशी वाटली तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. तर खूप छान पद्धतीने हे जे स्विच बोर्ड आहेत ना तर ते क्लीन होतात. तर तुम्ही बघू शकता याचा रिझल्टसुद्धा किती छान आलेला आहे. आणि अगदी भिंतीवरती सुद्धा जर काही तेलकट डाग असतील ना तर ते सुद्धा तुम्ही या वाईप्सनी क्लीन करू शकता. तर आता नंतर ना मग मी असंच एक एक करत घरातले जेवढे काही स्विच बोर्ड होते तर ते क्लीन करून घेतले. आणि त्यानंतर ना मग इथे बेडरूममध्ये आलो. तर संडे होता, तर संडेचं दिवसभर जे कामाचं रुटीन असतं तर ते चालूच असतं. म्हणजे मुलांना सुट्टी असो किंवा नसो, लेडीजला काही सुट्टी नसते, गृहिणीला कधीच सुट्टी नसते. तिचं दिवसभर घरात काही त्यांना काहीतरी कामं चालूच असतात. आणि लोक म्हणतात की गृहिणीला काय कामं असतं, किंवा बरेचसे जणांना मी असं बोलताना सुद्धा ऐकलेलं आहे की अरे ही तर काय, ही तर घरीच असते, हिला काय काम असतं. तर त्यांना मी सांगल सांगू इच्छिते म्हणजे की जेवढी कामं एका वर्किंग वुमनला असतात ना ते तेवढीच कामं जी घरामध्ये लेडीज दिवसभर असते ना, तर अगदी छोट्या छोट्या गोष्टींकडे सुद्धा तिला लक्ष द्यावं लागतं. म्हणजे जर तुम्ही बाहेर जाऊन पैसे कमवत असाल तर ती गोष्ट वेगळी आहे, पण तुम्ही दिवसभर घरात राहून घर मॅनेज करणं, त्यानंतर मुलांना मॅनेज करणं, सगळ्यांच्या हातात ज्या त्या गोष्टी त्यांच्या हातात देणं, त्यानंतर दिवसभरात येणारे पाहुणे, नातेवाईक, त्यांचे फंक्शन, त्यासाठी जे काही घ्यायचं आहे किंवा द्यायचं आहे याची पूर्ण तयारी करणं हे काही सोपं काम नाही आहे. तुम्ही फक्त ते दोन दिवस जरी केलं ना तरीसुद्धा तुम्हाला कळेल की एक गृहिणी दिवसभर घरामध्ये काय करते. तर चला असो, तर त्यानंतर ना आता इथे मी जे काही माझं ज्वेलरी वगैरे होती तर ते सगळ्या मी काढून घेतलेल्या होत्या, कारण की बरेच दिवस झालं क्लिनिंग वगैरे केलेलं नव्हतं आणि प्रत्येक वेळेस मग घेतलं की ठेवायचं तिथेच, घेतलं की ठेवायचं तिथेच, असं बरेचदा झालं. तर त्याच्यामुळे मग मी हे सगळं व्यवस्थित सेट करून ठेवलं. म्हणजे जे काही मोत्यांचे वगैरे गळ्यातले होते तर ते मी एका साईडला ठेवले आणि हेअरस्टाईल एका साईडला, सगळ्याचे असे सेक्शन वगैरे करून ठेवले. तर असे माझ्याकडे ही जी गळ्यातले आहेत मोत्यांचे तर ते बघा, ते मी एका ह्याच्यात पूर्ण असे व्यवस्थित सेट करून ठेवलेले आहेत आणि भरपूर आहेत. म्हणजे जेव्हा माझ्या सासूबाई फिरण्यासाठी बाहेर जातात तर तिथून त्या येताना काही ना काहीतरी घेऊन येतच असतात. तर असंच त्या ज्यावेळेस मागच्या वेळेस फिरायला गेलेल्या होत्या तर तिथून त्यांनी हे गळ्यातले जे आहेत ना तर ते आणलेले होते. तर ते मी आता इथे व्यवस्थित ठेवलेले आहेत, म्हणजे कधी फंक्शन वगैरे असेल तर पटकन आपण साडीवरती वेअर करू शकतो. आणि आता हे जी मोत्यांची माळ आहे तर ही आपण गणपतीला सुद्धा गणपतीमध्ये तुम्ही घालू शकता. आणि हे बालाजीवरून आणलेलं आहे त्यांनी, तिरुपती बालाजीला जेव्हा त्या जातात तर तिथून त्या दरवर्षी येताना घेऊन येतात गणपतीसाठी. आणि मग मुलींसाठी सुद्धा या जेव्हा एखादं स्कूलमध्ये फंक्शन असेल किंवा आपण सुद्धा नऊवारी वगैरे घातली तर त्यावरती आपण ही जी ज्वेलरी आहे तर ती वेअर करू शकतो. आणि मोत्यांचीच आहे आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे कलरसुद्धा ॲड केलेले आहेत, तर त्याच्यामुळे खूप छान दिसतात. आणि नऊवारी जर साडी असेल तर त्यावरती तर मग काही सांगायलाच नको. तर ही एक ठुशी होती माझ्याकडे, सिम्पलच आहे, तर मग म्हटलं ती सुद्धा तुमच्यासोबत शेअर करावी. तर ही अगदी साध्या पद्धतीची आहे पण भरपूर कलर्स यामध्ये आहेत. तर आता इथे मग सगळं हे व्यवस्थित मी एका बॉक्समध्ये ठेवलं. आणि हे जे पाऊच आहेत तर हे मी मीशोवरून घेतलेले होते आणि याच्या आधीच्या व्हिडिओसुद्धा मी व्हिडिओमध्ये सुद्धा मी ते सांगितलेलं आहे. आणि खूप कमी किमतीमध्ये मीशोवरती हे मला भेटलेले होते, तर त्याचासुद्धा खूप व्यवस्थित असा फायदा होतो. आणि मग नंतर ना आता इथे हा जो ज्वेलरी बॉक्स आहे ना बघा, तर याच्यामध्ये सगळे मी इयरिंग्स वगैरे ठेवते आणि हे सुद्धा मी मीशोवरूनच घेतलेलं आहे. आणि भरपूर अशा इयरिंग्स आहेत, तर त्यातले थोडेसे मी तुम्हाला दाखवले जे की माझे फेवरेट आहेत. आणि मला असे झुमका जो असतो ना तर तो घालायला खूप आवडतात. तर आता हा ज्वेलरी बॉक्स आहे तर हा सुद्धा मीशोवरूनच घेतलेला आहे आणि खूप छान आहे, अगदी कमी प्राईजमध्ये मला भेटलेला होता, पण त्याचा खूप छान वापर आहे तो होतो. आणि अशा गोष्टी आपल्याकडे असायला हव्यात जेणेकरून मग कधीही काही आपल्याला लागलं तर ते सहज भेटतं. त्यानंतर मग हे हेअरस्टाईल आहेत ज्या की रेडीमेड आहेत आणि बन हेअरस्टाईल आहेत, या फ्रीजी बन हेअरस्टाईल आपण याला म्हणू शकतो. तर यासुद्धा कधी पण बघा आपल्याला असं पटकन हेअरस्टाईल करायची म्हटलं तर त्याचा आपण वापर करू शकतो. त्यानंतर ना मग जे काही माझं मेकअपचं कलेक्शन होतं किंवा जे काही मेकअपसाठी आपल्याला लागतं तर ते सगळं मी एका पाऊचमध्ये ठेवलेलं होतं, जेणेकरून मग जेव्हा कधी आपल्याला मेकअप करायचा असेल तर त्यावेळेस फक्त हा पाऊच बाहेर घ्यायचा आणि आपला मेकअप करून तयार व्हायचं, जेणेकरून जास्त काही शोधावं लागत नाही. त्यानंतर ना या बॉक्समध्ये मी जेवढे काही माझ्याकडे मंगळसूत्राचे कलेक्शन असतील जे की आपण सिंपल कुठेही येता जाताना यूज करतो तर ते आहेत. आणि इथे हा एक दुसरा बॉक्स आहे, तर याच्यामध्ये सुद्धा ज्वेलरीज आहे, गंठन आहेत यामध्ये सुद्धा. तर हे सगळं असं मी व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवलं. आणि हे जे प्लॅस्टिकचे जे ट्री आहेत तर ते जीविकाला लागतात प्रोजेक्टसाठी, तर ते गेल्या वर्षीचे आहेत, तर ते सुद्धा मी व्यवस्थित ठेवलेले आहेत, जेणेकरून आता जेव्हा नेक्स्ट टाईम तिला प्रोजेक्ट येईल तर त्यावेळेस मग ते मला यूज करता येतील, तर म्हणून ते सुद्धा मी व्यवस्थित असे ठेवलेले आहेत. आणि आता हे सगळं व्यवस्थित सेट करून घेतलं आणि त्यानंतर मग इथे कपाटात ते ठेवून दिलं. तर आता इथे मी मॉप क्लीन करणार होते, बरेच दिवस झालं काही क्लिनिंग केलेला नव्हता, तर त्यासाठी इथे मी गरम पाणी घेतलेलं होतं आणि त्याच्यामध्ये आपली जी निरमा पावडर असते तर ती दोन चमचे टाक आणि त्यानंतर ना मग जे आपलं विमचं लिक्विड जे असतं तर ते सुद्धा मी दोन चमचे टाकून घेतलं. आणि जर तुमच्याकडं विनेगर असेल तर तुम्ही विनेगरसुद्धा यामध्ये ॲड करू शकता. विनेगर जर टाकलं तर त्याने सुद्धा मॉप खूप छान क्लीन होतो. तर माझ्याकडे आता विनेगर नव्हतं तर त्याच्यामुळे मग मी ते त्यामध्ये ॲड नाही केलं. आणि हे आपल्याला असंच रात्रभर ठेवायचं आहे किंवा तुम्ही चार पाच ताससुद्धा ठेवू शकता. आणि हे सगळं व्यवस्थित असं भिजत ठेवलं की त्यानंतर ना मग ते क्लिनिंग करायला घ्यायचं. तर आता हे असं मी आठ ते पंधरा दिवसानंतर न करतच असते, पण यावेळेस थोडंसं लेट झालं क्लिनिंगला मला. तर इतर बरीचशी अशी कामे असतात दिवसभरात, तर त्याच्यामुळे ही अशी कामे लक्षात नाही राहत. तर त्यानंतर ना मग बघा आता हे पाच ते सहा तासानंतर ना मी पुन्हा क्लिनिंगला घेतलेलं आहे. आणि तुम्ही आता बघू शकता की कितीसा असं याला सुद्धा बघा किती म्हणजे मॉपला सुद्धा खूप अशी घाण असते आपल्या, पण आपल्याला ती दिसून नाही येत. तर आता तुम्ही इथे बघू शकता की पाणी कसं काळपट असं कलरचं झालेलं आहे. तर आता हा मॉप जो आहे तर त्यातलं जे पुढचं पुसायचं असतं ना आपलं, तर ते मी काढून घेणार आहे आणि त्याला मग साबण वगैरे लावून व्यवस्थित ब्रशने असं मी घासून घेणार आहे, जेणेकरून तो पटकन क्लीन होईल. तर आता तुम्ही बघू शकता आधीचा मॉप जो होता पुसायचं जे खालचं होतं तर ते कसं होतं आणि आत्ता कसं झालेलं आहे. तर जर विनेगर असतं तर ते अजून क्लीन निघालेलं असतं, पण आता माझ्याकडे विनेगर अवेलेबल नव्हतं, तर त्याच्यामुळे मग आता जे अवेलेबल आहे तर त्याच्यातच मी माझं काम चालून घेतलं. त्यानंतर ना मग इथे बाहेर जे कपडे होते तर ते मी घेऊन आले, कारण की पाऊस यायला सुरुवात झाली. तर जेवढे कपडे वाळलेले आहेत तर ते मी आतमध्ये आणले, त्याच्या घड्या वगैरे घालून घेतल्या आणि जेवढी काही ओली वगैरे कपडे राहिलेली होती तर मग मी ती आतमध्ये शेडमध्ये टाकली, जेणेकरून मग दिवसभर ते वाळतात आणि मग संध्याकाळी मी पुन्हा आतमध्ये घेऊन येते. तर जेवढी कोरडी आहे तर तेवढी मी आतमध्ये आणली आणि आपण कसं थोडीशी जरी मग कपडे ओली वगैरे झाली पावसामध्ये तर मग ती पटकन सुकत नाहीत, तर त्याच्यामुळे जेवढी वाळलेली कपडे आहेत तेवढी मी पटकन काढून घेऊन येते दुपारी, जेणेकरून मग ती ओली होणार नाहीत पावसामुळे. आणि पावसाचं सुद्धा असं आहे ना की येणार जाणार येणार जाणार असं चालूच असतं. तर त्यानंतर ना मग एक पाच ते सहाचा टायमिंग होता, तर मग इथे जीविकासोबत मी लपाछपी खेळत होते, कारण की तिला खूप आवडतं लपाछपी खेळायला. तर तिच्यासोबत इथं जास्त फ्रेंड्स नाही आहेत म्हणून मग मीच तिच्यासोबत खेळते. आणि मग तिच्यासोबत खेळताना मलासुद्धा कधी कधी लहानपणीच्या खूप आठवणी येतात की मी सुद्धा माझ्या फ्रेंडसोबत असेच लपाछपी आम्ही खेळायचो. लहानपणी खूप असे खेळ होते की जे आम्ही खेळायचो आणि तिच्यासोबत ते खेळ खेळताना मलासुद्धा माझ्या लहानपणीची आठवण होते. लहानपणीचे जेवढे काही फ्रेंडसोबत मस्ती केलेली होती तर ते सगळं मला आठवतं. तर आता इथं तिच्यासोबतच माझी मस्ती चालू होती आणि तिच्यासोबत खेळता खेळता मलासुद्धा लहानपणी मी जशी खेळत होते ते सगळं आठवतं आणि पुन्हा लहान झाल्यासारखंच वाटतं. तर चला तर मग आजचा व्हिडिओ जो आहे तो मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूयात.